विद्यार्थ्यांना तयार करण्याकरता डिजिटल स्कूलचे उद्घाटन शुक्रवारी करण्यात आले. तसेच वार्षिक स्नेहसंमेलनही पार पडले.
जिल्हा परिषदेच्या शाळा या अत्याधुनिक नसून पालकांचा जास्तीत जास्त कल हा कॉन्व्हेंट स्कूलकडे असतो. परंतु जिल्हा परिषद शाळा माणेरे हिने कात टाकली असून शुक्रवारी आमदार गणपतशेठ गायकवाड व आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते शाळेच्या डिजिटल म्हणजे संगणकीय रूमचे उद्घाटन झाले. उद्घाटन पार पडल्यावर शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला अध्यक्ष आमदार किसन कथोरे तर उद्घाटक आमदार गणपतशेठ गायकवाड व विशेष अतिथी म्हणून आमदार रामनाथ मोते आदी मान्यवर उपस्थित होते.
मागच्या 5-6 वर्षापासून प्रत्येक शाळेमध्ये कॉम्प्युटर भेटलं पाहिजे आणि प्रत्येक मुलाला, विद्यार्थ्याला कॉम्प्युटर शिकता आलं पाहिजे. कारण की या युगामध्ये साधारण दुकानामध्ये सुद्धा आपल्याला काम करायचं असेल, शॉपिंग मॉलमध्ये काम करायचं असेल तर त्याचं बिल बनवण्यासाठी, त्याच्या रिसीट बनवण्यासाठी सुद्धा कॉम्प्युटरचा उपयोग केला जातो. आणि त्यासाठी आपल्याला जनरल नॉलेज आणि कॉम्प्युटरची माहिती लहानपणापासून माहिती असेल तर त्याचा भविष्यामध्ये उपयोग चांगला होतो. आजकाल मुलं खूप हुशार आहेत. आपल्याला आज जे मोबाईल वापरता येत नाही ते मोबाईल मुलांच्या हातात दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये SMS type करणं किंवा काही मेसेज बनवणं, त्याच्यामध्ये अजून काही शोधणं, हे एकदम इझिली त्याच्यात शोधून त्या मोबाईलचा वापर करतात. आपल्या टायमाचा जो काळ होता त्याच्यामध्ये खूप आपण मागे होतो, पण आज जी लहान मुलं समाजामध्ये खूप पुढे चाललेली आहेत. आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि या देशाचं भवितव्य चांगलं व्हावं म्हणून हे कॉम्प्युटर इथे दिलेले आहेत. आपला समाज कुठे ना कुठे, आपण पाठीमागच्या काळामध्ये जर गेलो तर आज आपण शहरीकरणामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला थोडी लाज वाटते किंवा आपल्याला इंग्लिश येत नाही, इंग्रजी येत नाही, शिक्षण कमी आहे म्हणून कुठेतरी आपल्याला कमीपणा वाटतो. पण आज आपल्या मुलामध्ये प्रत्येकामध्ये इंग्लिश बोलण्याची सुद्धा क्षमता आलेली आहे आणि तो मुलगा कुठेही जाताना इझिली इंग्लिश बोलून किंवा इंग्लिश भाषेमध्ये बोलताना सुद्धा कुठे शरमत नाही. आणि अशा मुलांना पुढे जाण्यासाठी आपण हे डिजिटल कॉम्प्युटर प्रत्येक शाळेमध्ये देतोय आणि समाजातील प्रत्येक मुलगा पुढे गेला पाहिजे हा माझा प्रयत्न असणार आहे. आपल्या काही लोकांना आपल्याकडे माहिती नसेल, माझ्या म्हणजे शहरी भागामधील लोक शाळेचे फी, जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना शाळेचे फी वगैरे माझ्याकडनं दिली जाते.
पण आपल्या समाजातील काही गरजू विद्यार्थी असतात, ज्या लोकांना खरोखर शिकण्याची इच्छा आहे पण ते गरिबीमुळे शिकवू शकत नाही, तर अशा पालकांनी सुद्धा माझ्याशी संपर्क साधावा कधी पण. आणि त्याच्यातून मी शिक्षकांना पण सांगत असतो की जी गरीब विद्यार्थी असतील त्यांना माझ्याकडनं जी मदत पाहिजे ती मदत भेटेल, पण तो विद्यार्थी पुढे गेला पाहिजे. त्या विद्यार्थ्याला आयुष्यामध्ये असं वाटलं नाही पाहिजे की आमच्याकडे पैसे नाही म्हणून आम्हाला शिकता आलं नाही. कारण की माझी एक वेळेची जी परिस्थिती होती तुम्हाला माहिती नसेल बऱ्याचशा लोकांना, पाव विकण्यापासून रिक्षा चालवण्यापासून या सर्व गोष्टींचं केलं, पण त्यावेळेस माझ्या शिक्षणासाठी पैसा मला उभा करता आला नाही. घरची परिस्थिती वाईट होती आणि त्यामुळे माझं शिक्षण खूप कमी झालं.
या वार्षिक स्नेहसंमेलनाला अनेक शिक्षकगण उपस्थित असून विद्यार्थ्यांनी नृत्याने मान्यवरांचे मन जिंकले.